Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर काल मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. मी माझ्या मैत्रिणीकडे गेली होती आणि तिचं क्वार्टर माझ्या क्वार्टरपासून बरंच लांब आहे आणि तिच्या सो तिच्याकडे घालवलेला दिवस मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे व्हिडिओमध्ये. आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की मी माझ्या मैत्रिणीचं तुम्हाला क्वार्टरसुद्धा दाखवेल, कारण तिचं क्वार्टर माझ्या क्वार्टरपेक्षा खूप वेगळं आहे, खूप वेगळी सिस्टीम आहे आणि खूप छानसुद्धा आहे. तर कसे असतात क्वार्टर्स तुम्हाला पण बघायला मिळतील, म्हणून म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं तिचं घर कसं आहे. आणि तिने तिच्या पद्धतीने खूप छान डेकोरेटसुद्धा केलेलं आहे. तर म्हणून मी तिच्या घराचा व्हिडिओ बनवून आणलेला आहे, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी काल शेअर नाही केला, आज शेअर करते आहे. न या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीचं घर दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि त्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि माझे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर हे बघा, हे आहे क्वार्टरच्या बाहेरचा व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्या क्वार्टरला इकडे असाच कलर दिलेला आहे, रेडमधून थोडा असा कलर दिलेला आहे सगळ्या क्वार्टरला. क्वार्टर दोन मजली आहे आणि वर जी छोटी गॅलरी दिसते ते वरच्या क्वार्टरची आहे आणि खालचं क्वार्टर ताईंचं आहे. तर चला आपण क्वार्टरमध्ये आता एंट्री करूया, तुम्हाला दाखवते मी. आणि बघा इथे सायकल वगैरे ठेवलेली आहे आणि किती छान छान अशी झाडं लावलेली आहे. आणि एंट्री आता इथून क्वार्टरला. तर हे बघा इथे एक लोखंडी दारसुद्धा दिलेलं आहे, गेट असं आत जाण्यासाठी. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. तर मध्ये आल्याबरोबर बघा किती मोठा असा स्पेस दिलेला आहे आणि एका साईडने चप्पल वगैरे ठेवायचं स्टँड ठेवलेला आहे त्यांनी. आणि <clears throat> बघा या वॉलवर मस्त असे झाडे लावलेली आहे. आणि झाडं माहिती आहे का, इथे कितीही छान छान कुंड्यांमध्ये लावा, पण शेवटी दोन तीन वर्ष झाले की इथे सगळं टाकून जावं लागतं. त्याच्यामुळे आपलं ॲडजस्टमेंट करून छान असे झाडं लावलेली आहेत. तर हे बघा वरचे वरचं क्वार्टरचं आहे हे असं, आणि इथे आहे त्यांचं क्वार्टर. तर चला एंट्री करूया आता आतमध्ये आपण. बघा आल्याबरोबर आहे हॉल, असा हॉल आहे. हॉलमध्ये आल्याबरोबरच एक बेडरूम आहे आणि इथे मंदिर वगैरे बनवले आहे त्यांनी. इथे किचन आहे आणि इकडे पण एक रूम आहे. तुम्हाला हॉल दाखवते. इथे पण दार आहे बॅक साईडला जायसाठी हॉलमध्येच.
अशी सजावट केलेली आहे, फॅमिली फोटोज वगैरे लावलेले आहेत त्यांनी. शिलाई काम करते त्यामुळे शिलाईचं पण इथे ठेवलेलं आहे मशीन. आणि हा डायनिंग आहे त्यांचा. तर पहिल्या रूममध्ये एंट्री करूया आपण. तर हे बघा देवघर पा किती छान डेकोरेट केलेलं आहे, किती छान बघा. आणि हे सगळे बॉक्स आहे बसायला वगैरे, त्याच्यावर बेडशीट वगैरे टाकलेले आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे सामान असतं, सामान न्यायला सा न्यायसाठी वगैरे सगळे बॉक्स जमा झालेले आहेत इतक्या वर्षापासूनचे. इथे एक पड इथे एक खिडकी आहे, त्याला असं कर्टन लावलेलं आहे. इथे एक बेड टाकलेला आहे आणि अशी ही एक रूम आहे. असं डेकोरेट केलेलं आहे ताईंनी या रूमला. आणि हे बघा डोअरवर मुलांनी बनवलेले चित्र. आणि काय आणि हे आहे किचन. इथे ताईंनी सगळे मसाले वगैरे ठेवलेले आहे. आणि हा मोठा असा गॅस ओटा. गॅस ओट्याच्या अपोजिट साईडला बघा मोठा असा सज्जा दिलेला आहे आणि दोन कप्पे दिलेले आहेत जे ग्रेनाइटचेच बनवलेले आहेत. आणि त्याच्यावर त्यांनी बाकीचे भांडे ठेवलेले आहे, मसाले वगैरे ठेवलेले आहे. बाजूला बघा मोठं असं बेसिंग दिलेलं आहे भांडे घासण्यासाठी. ते माठ ठेवलेलं आहे आणि खाली पहा सगळ्या गोष्टी, भाज्या वगैरे. फ्रीज यांचा खराब झालाय म्हणून <laughs> भाज्या मस्त टोपल्यांमध्ये मोकळ्या करून ठेवलेल्या आहे. खाली असं किचन आहे. आणि किचनमधून आल्यावर हॉलमधून आता इकडे, तर इकडे इकडे वॉशरूम आहे.
आणि इथे लॅटरिन. तर ही एक बेडरूम आहे आणि इथे मुलांची चालू आहे मस्त आहे. इथे कूलर लावलेला आहे. आता गरमी खूप पडायला लागली आहे राजस्थानमध्ये, त्याच्यामुळे. आणि हे बघा, इथे कबड दिलेला आहे, इथे टी व्ही लावलेला आहे, मुलं टी व्ही बघत आहे. इथे एक टेबल ठेवलेला आहे, त्याच्या खाली काही गोष्टी. त्यानंतर इथे ड्रेसिंग सारखं बनवलेलं आहे ताईंनी, छान मस्त मिरर वगैरे. मी तर बघा अशी आहे ही बेडरूम. दोन बेडरूम आहे, त्यापैकी ही बेडरूम यांनी बेडरूम बनवलेली आहे आणि त्याला देवघर बनवलेलं आहे. तर अशी रूम आहे. आणि बघा क्वार्टरचं लुक असा आहे छान. बघा बाहेर अंधार पण पडायला लागलेला आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या मैत्रिणीचं घर, आपलं सरकारी क्वार्टर, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय.